Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दोन वर्षापूर्वी दीपक कमलाकर दुसाने या सुवर्णकार व्यावसायिकानं नाशिकमधील शासकीय निवासस्थान गेस्ट हाऊस येथील इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केली होती. सोने खरेदी संदर्भातील तपासासाठी त्यांना अटक करण्यात आली होती, परंतु तपासादरम्यानच त्यांनी ही टोकाची भूमिका घेतल्याचं सांगण्यात आलंय. मात्र दिवसांनी कुटुंबियांचा आरोप आहे की ही आत्महत्या नसून मुंबई उल्हासनगर पोलीस तसेच तपासी अधिकाऱ्यांचा कट होता. दोन वर्ष उलटूनही या प्रकरणात न्याय मिळाला नाही, त्यामुळे सुवर्णकार समाजाचा संताप वाढलाय. दीपक दुसाने यांना न्याय मिळवून देण्यासाठी सुवर्णकार समाजाचा लढा सुरू आहे. याच संघर्षाचा भाग म्हणून सुवर्णकार समाजाचे नेते गजूभाऊ घोडके यांनी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. मुंबई उल्हासनगर येथील पोलिसांच्या भोंगळ कारभारामुळे आणि दुसाने कुटुंबाला न्याय मिळत नसल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललंय. सुदैवानं भद्रकाली पोलीस ठाण्याचे गोपनीय कर्मचारी वेळीच घटनास्थळी उपस्थित होते, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. दुसाणे कुटुंबियांनी आणि सुवर्णकार समाजानं या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. मुंबई आणि उल्हासनगर पोलिसांवर तसेच तपासी अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी समाजाची मागणी आहे. दीपक दुसाने यांना कोणत्याही परिस्थितीत आत्महत्या करावी लागली, त्यांच्या आत्महत्येमागं नेमकं कोण जबाबदार आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी न्यायालयानं चौकशीची गरज असल्याचं कुटुंबियांनी आणि समर्थक सांगत आहेत. घडलेल्या या प्रकारानंतर नाशिक जिल्हा प्रशासनानं या प्रकरणाची नोंद घेतली आहे. गजूभाऊ घोडके यांच्या आत्महत्येचा प्रयत्न थांबल्यानंतर प्रशासनानं त्यांच्याशी चर्चा करून त्यांना शांत केलंय. या प्रकरणी वरिष्ठ पातळीवर बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलं गेलंय. सुवर्णकार समाजानं ठोस भूमिका घेतली आहे की जर न्याय मिळाला नाही तर ते व्यापक स्वरूपाचं आंदोलन करतील. दीपक दुसाने यांच्या प्रकरणात जर न्याय न मिळाला तर हा सुवर्णकार समाजाचा अपमान असेल अशी प्रतिक्रिया अनेक नेत्यांनी दिली. न्यायासाठी चाललेला हा लढा सुवर्णकार समाजासाठी ऐतिहासिक ठरेल असं मत व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.